नमस्कार विद्यार्थी मित्रो, मी shekhar mande आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. NTSE राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा, नॅशनल टॅलेंट सर्च एक्झाम, माननीय शिक्षण अधिकाऱ्यांनी सर्व जिल्ह्यांमध्ये आपल्या जास्तीत जास्त विद्यार्थी या परीक्षेस बसावे असे आदेश काढलेले आहे आणि ही या परीक्षेची माहिती जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत, पालकांपर्यंत, शिक्षकांपर्यंत पोहोचावी या दृष्टीने हा व्हिडिओ तयार करताना मला अतिशय आनंद होतोय. अथवा NTSE ही जी परीक्षा आहे, राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा, या बाबतीत विद्यार्थ्यांमध्ये काही शंका असतात, त्यांना माहिती नसते, तर ती माहिती या व्हिडिओमधून तुम्हाला मिळणार आहे. हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि ज्यांना कोणी असेल गरजू त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जरूर पोहोचवा. आता ह्या परीक्षेचं उद्दिष्ट काय? प्रत्येक कोणती गोष्ट करताना काय असतं, एक उद्दिष्ट असतं. तर त्यापैकी एक ह्या NTSE एक्झामचं, NTS एक्झामचं उद्दिष्ट काय ते आपण बघू की योजनेचे उद्दिष्ट काय. इयत्ता दहावीच्या अखेर प्रज्ञावान विद्यार्थ्याचा शोध घेऊन बुद्धिमान विद्यार्थ्यांना सर्वोत्तम शिक्षण मिळण्याच्या दृष्टीने त्यांना आर्थिक सहाय्य करावे. या सहाय्यातून त्यांची बुद्धिमत्ता विकसित व्हावी आणि त्या विकसित बुद्धिमत्तेने त्या विद्यार्थ्यांनी आपली विद्याशाखा व राष्ट्र यांची सेवा करावी, या योजनेचे उद्दिष्ट आहे. जास्त बुद्धिमान विद्यार्थी शोधणे, त्यांना त्यांची बुद्धी विकसित करण्यासाठी त्यांना आर्थिक मदत देणे, अशा विद्यार्थ्यांना राष्ट्रासाठी आणि समाजासाठी तयार करणे हे या परीक्षेचा मुख्य उद्दिष्ट आहे. त्यानंतर पहा, निवड पद्धती कशी आहे की ही परीक्षेसाठी जे विद्यार्थी निवडले जातात ते दोन स्तरावर आहे. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद NCERT नवी दिल्ली यांच्यामार्फत 2012-13 पासून राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा NTS ही दहावीसाठी दोन स्तरावर घेण्यात येते. एक आहे राज्यस्तर आणि दुसरा काय राष्ट्रीय स्तर. राज्यस्तरावर एक आणि राष्ट्रीय राज्यस्तरावर म्हणजे ही चाळणी परीक्षा आहे. त्याच्यानंतर त्याच्यातून जे गुणवंत विद्यार्थी निघतील त्यांना राष्ट्रीय स्तरावर परीक्षा देण्याची संधी मिळते. त्यानंतर बघा, ही परीक्षेस कोण बसू शकतं, त्यांची पात्रता काय. महाराष्ट्र राज्यातील कोणत्याही शासनमान्य शाळेतील इयत्ता दहावीमध्ये शिकत असलेल्या नियमित विद्यार्थी विद्यार्थिनीस राज्यस्तर परीक्षेस बसता येते. त्यासाठी वयाची, उत्पन्नाची अगर किमान गुणांची अट नाही, तसेच कोणतीही पूर्व परीक्षा देण्याची अट नाही. या परीक्षेतून फक्त प्रज्ञावान विद्यार्थी निवडायचे, त्याच्यामुळे जात, धर्म, लिंग भेद असा कोणताही भेद नसून यामध्ये कोणताही विद्यार्थी दहावीला जो यावर्षी परीक्षा देणार आहे तो विद्यार्थी या परीक्षेला बसू शकतो. त्यानंतर ओपन डिस्टन्स लर्निंग असणारे विद्यार्थी सुद्धा या परीक्षेला बसू शकतात. त्यानंतर बघा, अर्ज करण्याची पद्धत काय? खालील वेळापत्रकाप्रमाणे ऑनलाईन आवेदन परिषदेच्या www.mscpune.in व NTSMSC school scholarship exam.in या संकेतस्थळावर शाळांना उपलब्ध होतील. ऑनलाईन आवेदनपत्र भरताना विद्यार्थ्यांच्या जातीचे प्रमाणपत्र, केंद्रीय सूचीनुसार इतर मागास संवर्गातील विद्यार्थ्यांची नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र, EWS economically weaker section प्रमाणपत्र व दिव्यांगत्व प्रमाणपत्राची खात्री करूनच जात व दिव्यांगत्वाची माहिती भरावी. मुख्याध्यापक व विद्यार्थ्यांचा पासपोर्ट साईज फोटो व स्वाक्षरी ऑनलाईन आवेदनपत्र भरताना स्कॅन करून अपलोड करणे आवश्यक आहे. परंतु भरलेले आवेदनपत्रे संगणक अपूर्ण भरलेले आवेदनपत्रे संगणक स्वीकृत करणार नाही. तसेच ऑनलाईन भरलेल्या विद्यार्थ्यांच्या आवेदनपत्रात काही दुरुस्ती असल्यास सदरची दुरुस्ती दिनांक 10 नोव्हेंबर 2020 पर्यंत करता येईल. याची सर्व जबाबदारी संबंधित मुख्याध्यापकाची असेल. सविस्तर माहिती परिषदेच्या www.mscpune.in व NTS MSc school scholarship exam .in या संकेतस्थळावर उपलब्ध झालेली आहे. त्यानंतर बघा, याची फी किती असणार आहे, या परीक्षेची फी किती असणार आहे की राज्यस्तर परीक्षेसाठी खालीलप्रमाणे शुल्क आकारण्यात येते. राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद NCERT, राष्ट्रीय शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद NCERT नवी दिल्ली यांच्यामार्फत घेण्यात येणाऱ्या द्वितीय स्तर राष्ट्रीय स्तर परीक्षेसाठी कोणतेही शुल्क आकारण्यात येत नाही. फक्त राज्य स्तरासाठीच ही शुल्क आपण परीक्षा फी लागणार आहे. एक ऑनलाईन नियमित आवेदनपत्र भरणे, याची दिनांक काय 8 पासून तर 25 पर्यंत, त्याची फीज आहे 150 रुपये. त्याच्यानंतर शाळेला 200 रुपये भरायचे, संलग्नता शुल्क जी आहे फीज आहे ती त्यांना 200 रुपये भरायचे. किती विद्यार्थी असले तरी, 10 विद्यार्थी जरी असले तरी फक्त 200 रुपये भरायचे, एक विद्यार्थी असला तरी 200 रुपये भरायचे. ऑनलाईन विलंब आवेदनपत्र भरणे हे 26 पासून तर 30 ऑक्टोबर पर्यंत 275 रुपये. अतिविलंबासाठी 31/10 ते 4/11, 4 नोव्हेंबर पर्यंत 400 रुपये फीज आहे. त्याच्यानंतर अतिविलंबासाठी पण 31/10 ते 4/11/2020 पर्यंत या पद्धतीने ही तारीख लक्षात ठेवा, 8/10 ते 2020, 25/10 ते 2020. सर्वांनी या तारखेकडे लक्ष द्यावे, विद्यार्थ्यांनी तर लक्ष द्यावे, शिक्षकांनी पालकांनी या बाबतीत विद्यार्थ्यांना निदर्शनास आणून द्यावे.
त्यानंतर बघा परीक्षेच्या तारखा दिलेल्या आपल्याला. प्रथम स्तर राज्यस्तर परीक्षा आपल्या महाराष्ट्रासाठी, इतर राज्ये, महाराष्ट्रासह इतर राज्ये, सर्व राज्ये आणि केंद्रशासित प्रदेश येथील परीक्षेचा दिनांक 13/12/2020 रविवार आहे. त्याच्यानंतर द्वितीय स्तराचं जर आपलं राज्य स्तरावर सिलेक्शन झालं तर आपल्याला राष्ट्रीय स्तरावर परीक्षा देता येईल आणि त्याची परीक्षा आहे 13 जून 2021. त्यानंतर बघा या राज्यस्तरीय परीक्षेचे विषय व वेळापत्रक. महाराष्ट्रातील विविध केंद्रावर शिक्षणाधिकारी, माध्यमिक किंवा शिक्षण निरीक्षक बृहन्मुंबई यांच्यामार्फत महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद ही परीक्षा घेते. सदर परीक्षेचे वेळापत्रक व विषय खालीलप्रमाणे असतात. विषयाचे नाव 1, पेपर 1 आहे बौद्धिक क्षमता चाचणी, एकूण गुण 100, एकूण प्रश्न 100, कालावधी 120 मिनिटं म्हणजे 2 तास. आणि फक्त अपंगांसाठी काय केले, दिव्यांगांसाठी 30 मिनिटे जास्त वेळ दिलेला आहे. वेळ आहे 10:30 ते 12:30. त्याच्यानंतर पात्रता गुण प्रत्येक विषयात 40% मार्क पाहिजे ओपनसाठी आणि SC ST साठी 32% गुण पाहिजे. त्याच्यानंतर बघा एक तासाची विश्रांती, नंतर त्याच दिवशी शालेय क्षमता चाचणी, याला काय म्हणतात मॅट, याला काय म्हणतात सॅट, स्कॉलास्टिक ॲप्टिट्यूड टेस्ट. ही काय, ही जी असणार आहे ते एकूण गुण 100, एकूण प्रश्न 100, 120 मिनिटाची म्हणजे 2 तासाची, तिचा वेळ पण दिला आहे 1:30 ते 3:30 दुपारी. तिचे पण पात्र होण्यासाठी 40% ओपन कॅटेगरीसाठी आणि रिझर्व्हसाठी 32%. पात्र आणि अपात्र आपण तुम्ही यापूर्वी स्कॉलरशिप परीक्षा दिलेली ते तुम्हाला माहित आहे की आपल्याला पास होण्यासाठी थोडक्यात तर 40% गुण पाहिजे. त्यानंतर बघा पेपर पहिला बौद्धिक क्षमता चाचणी, याच्यात काय असणार, ही मानसशास्त्रीय चाचणी असून त्यामध्ये कार्यकारण भाव, विश्लेषण, संकलन इत्यादी संकल्पनावर आधारित 100 बहुपर्यायी वस्तुनिष्ठ प्रश्न असतील. यापूर्वी स्कॉलरशिपला तुम्ही असे दिलेले परीक्षा दिलेली, त्याच्यात वयासंबंधी आकृत्या वगैरे असे प्रश्न आहे. त्यानंतर बघा पेपर दुसरा शालेय क्षमता चाचणी, ही सामान्यतः 9वी व 10वीच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. यामध्ये सामान्य विज्ञान एक काय, सामान्य विज्ञान, 2 समाजशास्त्र, सायन्स, त्यानंतर सोशल सायन्स, गणित असे 3 विषय असतील. या 3 विषयांचे एकूण 100 गुण प्रश्न सोडवायचे असतात. सामान्य विज्ञान 40 गुण, समाजशास्त्र 40 गुण, गणित व भूमिती 20 गुण, एकूण 100 गुण आपल्याला हा पेपर द्यायचा आहे. त्यानंतर बघा उपविषयावर गुणांची विभागणी खालीलप्रमाणे असेल. सामान्य विज्ञान म्हणजे सायन्ससाठी 40 मार्क दिले, भौतिकशास्त्र 13 गुण, रसायनशास्त्र 13 गुण, जीवशास्त्र 14 गुण, फिजिक्स केमिस्ट्री साठी 13 13 13 आणि बायोलॉजीसाठी 14 मार्क्स. सामाजिक शास्त्र सोशल सायन्स त्याच्यामध्ये हिस्ट्री साठी काय 16 मार्क्स, त्याच्यानंतर राज्यशास्त्र 8 मार्क, त्याच्यानंतर भूगोल भूगोलसाठी काय दिलेलं आहे 16 मार्क, बरोबर, जॉग्राफीसाठी 16 मार्क. त्यानंतर मॅथमॅटिक्स 20, याच्यामध्ये अल्जेब्रासाठी 10 मार्क्स आणि जॉमेट्रीसाठी 10 मार्क्स, बीजगणितसाठी 10 आणि भूमितीसाठी 10. त्यानंतर बघा माध्यम. आता माध्यम कसे असणार आहे? मीडियम. प्रश्नपत्रिका मराठी, इंग्रजी, हिंदी, गुजराती, उर्दू, कन्नड व तेलुगू या 7 माध्यमातून उपलब्ध असतील. सर्व विद्यार्थ्यांच्या मूळ माध्यमाबरोबर इंग्रजी माध्यमाची प्रश्नपत्रिका एकत्र देण्यात येणार आहे. हे खूप छान आहे की आपल्याला मराठीतून काही समजलं नाही. आता काही मुलं सेमी इंग्लिशचे असतील, मग त्यांना प्रॉब्लेम येईल, म्हणून त्यांनी जे प्रश्न आहे ते जे मराठीत समजले नाही ते आपल्या त्याच्यात इंग्रजी पण प्रश्नपत्रिका दिलेली असणार आहे, त्यामध्ये आपण ती आपली काही शंका असेल ती बघू शकतात. यापैकी कोणतेही एकच माध्यम घेता येईल. यापैकी प्रत्येकाबरोबर एक इंग्रजी माध्यमाची प्रश्नपत्रिका असणारच आहे, पण या प्रश्नपत्रिका मराठी, इंग्रजी, हिंदी, गुजराती या माध्यमातून एक घेता येणार आहे. यापैकी कोणतेही एकच माध्यम घेता येईल. प्रश्नपत्रिकेत काही शंका निर्माण झाल्यास इंग्रजी माध्यमाची प्रश्नपत्रिका मूळ प्रत म्हणून पाहावी. दोन्ही प्रश्नपत्रिकांसाठी स्वतंत्र उत्तरपत्रिका दिल्या जातील. प्रत्येक प्रश्नपत्र क्रमांकापुढे पर्यायासाठी 4 वर्तुळे असतील. योग्य पर्यायाचे वर्तुळ काळे, निळे बॉलपेन पूर्णतः रंगवून उत्तर नोंदवायचे आहे. पेन्सिलचा वापर केलेली व अपुरी वर्तुळ गोल केलेली उत्तरे यांना गुण दिले जाणार नाहीत. एकापेक्षा अधिक वर्तुळात नोंदवलेली उत्तरे व्हाईटनर खाडाखोड करून नोंदवलेली किंवा गिरवलेली उत्तरे यांना गुण दिले जाणार नाहीत. थोडक्यात बहुपर्यायी प्रश्न आहे, 4 पर्याय असणार आहे. 4 पर्यायापैकी एका पर्यायामध्ये काय करायचं, तुम्ही वर्तुळ काय करायचं, पूर्ण करायचं. इथे सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांना प्रश्न पडेल की कोणतं मीडियम घ्यायचं, त्यांनी मराठी मीडियम घेऊ शकतात, कारण त्यांना इंग्रजी माध्यमाची प्रश्नपत्रिका मिळणार आहे, ते त्याच्यात ते शोधू शकतात. नंतर विद्यार्थ्यांचे प्रवेशपत्र, हॉल तिकीट्स काय होणार आहे, ते ऑनलाईन फॉर्म व फी भरलेल्या विद्यार्थ्यांची प्रवेशपत्रे परिषदेच्या www.mscpune.in या संकेतस्थळावर शाळांच्या लॉग इनवर परीक्षेपूर्वी 10 दिवस अगोदर उपलब्ध होतील. सदर प्रवेशपत्रे काढून विद्यार्थ्यांना देण्याची जबाबदारी संबंधित शाळेच्या मुख्याध्यापकाची असेल. आपल्याला 10 दिवस आधीच हॉल तिकीट मिळेल, त्याच्यामुळे आपल्याला केंद्र, आपला नंबर कुठे आलेला आहे हे सर्व कळेल आणि तसे आपल्याला नियोजन करता येईल. त्यानंतर पहा परीक्षेचे मूल्यमापन, राज्यस्तरीय जी परीक्षा तिचे मूल्यमापन कसे होणार आहे. विद्यार्थ्यांनी सोडवलेल्या उत्तरपत्रिकांची तपासणी संगणकामार्फत OMR पद्धतीने करण्यात येते. खबरदारीचे सर्व उपाय योजून बिनचूक गुण यादी तयार करण्यात येते. गतवर्षी राष्ट्रीय स्तर परीक्षेसाठी NCERT नवी दिल्ली यांच्याकडून महाराष्ट्रासाठी एकूण 774 एवढा कोटा देण्यात आलेला होता. 774 विद्यार्थी सिलेक्ट करण्यात आले होते. या आता यावर्षी तेवढेच असतील किंवा जास्त असतील. उत्तरपत्रिकेचे मूल्यांकन करताना वजा गुण पद्धतीचा अवलंब राज्यस्तरीय व राष्ट्रीय स्तर परीक्षेसाठी केला जात नाही. ही गोष्ट लक्षात घ्या, निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाही, त्याच्यामुळे आपण पर्याय लिहू शकतो. परीक्षेसाठी आपण सगळ्या पर्याय, सगळे प्रश्न सोडवू शकतो. गुण पडताळणी बघा, सदर परीक्षेसाठी गुण पडताळणी केली जात नाही. सदर परीक्षेसाठी विद्यार्थ्यांना कार्बनलेस उत्तरपत्रिका देण्यात येते, तसेच अंतिम उत्तर सूची परिषदेच्या संकेतस्थळावर देण्यात येते. त्यामुळे विद्यार्थी त्यांच्या स्वतःच्या गुणांची गुण गणना करू शकतात. आपल्याला कार्बन कॉपी दिली जाईल, ते आपण घरी जाऊन पाहू शकतो. त्यानंतर बघा, आरक्षण अनुसूचित जाती SC 15% शिष्यवृत्ती, अनुसूचित जमातीसाठी 7.5% शिष्यवृत्ती आहेत. या संकेतस्थळावर ते उपलब्ध आहेत. असणाऱ्या ते कारण काय की जो काही जे आपले OBC आणि NT यांचे राष्ट्रीय स्तरावर आणि राज्य स्तरावर वेगवेगळ्या जाती त्याच्यात समाविष्ट केलेल्या आहेत, ते तुम्ही त्याच्यात बघू शकता. आपल्या शाळेत शिक्षक लोक ते बघतील. त्याच्यानंतर बघा, आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी सादर करायचे प्रमाणपत्रे. अनुसूचित जाती SC व अनुसूचित जमाती ST या आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी सक्षम अधिकाऱ्याचे जातीचे प्रमाणपत्र अपलोड करणे आवश्यक आहे. ज्यावेळेस आपण आवेदन फॉर्म भरू, परीक्षेचा फॉर्म भरू, त्यावेळेस ते आपल्याला अपलोड करायचे आहे. त्यानंतर बघा, w.ncbc.nic.in/user panel centralize state view.aspx या संकेतस्थळावर उपलब्ध असणाऱ्या केंद्रीय सूचीनुसार इतर मागासवर्ग OBCच्या आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी सक्षम अधिकाऱ्यांचे जातीचे व नॉन क्रिमी लेअर प्रमाणपत्र अपलोड करणे आवश्यक आहे. त्यानंतर बघा, इकॉनॉमी विकर सेक्शन त्याचं सुद्धा प्रमाणपत्र सक्षम अधिकाऱ्याकडून द्यायचं आहे. दिव्यांग आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी सक्षम अधिकाऱ्याचे दिव्यांगत्वाचे प्रमाणपत्र अपलोड करणे आवश्यक आहे. त्यानंतर विद्यार्थ्याची निवड बघा. विद्यार्थ्याची निवड दोन स्तरावर करण्यात येईल. एक काय राज्यस्तर, संबंधित राज्यस्तर केंद्रशासित प्रदेशाच्या लेखी परीक्षेच्या गुणांच्या आधारे विद्यार्थ्याची निवड राष्ट्रीय स्तरासाठी करण्यात येईल. द्वितीय स्तर काय राष्ट्र, प्रथमतः राज्यस्तर परीक्षेतून यशस्वी झालेले विद्यार्थी द्वितीय स्तर राष्ट्रीय स्तर परीक्षेसाठी बसू शकतील. सदर परीक्षा NCERT नवी दिल्ली यांच्या मार्फत घेण्यात येते. त्यानंतर पात्रता गुण काय, मॅट व सॅट विषयातील प्रत्येक विषयात स्वतंत्रपणे जनरल संवर्गासाठी 40% गुण व SC ST साठी 32% गुण आवश्यक आहेत. निकाल घोषित करणे. प्रथम स्तर राज्यस्तर परीक्षेचा निकाल साधारणतः फेब्रुवारी 2020च्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात जाहीर करण्यात येईल. सदर परीक्षेचा निकाल व निवड यादी फक्त परिषदेच्या संकेतस्थळावर उपलब्ध केली जाईल. जिल्ह्यांनी, शाळांनी व विद्यार्थ्यांनी सदरचा निकाल परिषदेच्या संकेतस्थळावरूनच प्राप्त करून घ्यायचा आहे. कोणाला वैयक्तिक SMS वगैरे फोन वगैरे येणार नाही. आपल्या शाळांनी तो निकाल बघायचा आणि आपल्याला सांगायचा आहे. त्यानंतर बघा, राज्यस्तरीय परीक्षेचे केंद्र साधारणतः आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी राहील. राज्यस्तरीय व राष्ट्रस्तरीय परीक्षेसाठी विविध प्रकाशनांची पुस्तके मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. याच्यावर काही पुस्तके बऱ्याच प्रकाशनांनी काढलेले, ते आपण तालुक्याच्या किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा आपल्या शहरात असलेल्या पुस्तकाच्या दुकानावर आपण ऑर्डर देऊन त्या मागवू शकतो.
त्यानंतर बघा, राज्यस्तरीय परीक्षेसाठी इयत्ता 9वी व 10वीच्या अभ्यासक्रमावर आधारित प्रश्न विचारले जातात. जे विषय दिलेले ते सर्व तुम्ही आपल्या 9वी 10वीचा जर अभ्यासक्रम व्यवस्थित केला असेल तसे तुम्ही पुस्तकं वाचा 9वी आणि 10वीचे, आणि त्याच्यावर तुम्हाला म्हणजे राज्यस्तरावर पात्र होणं काही अवघड नाही. संकेतस्थळावर यापूर्वी झालेल्या सर्व परीक्षांच्या प्रश्नपत्रिका उत्तरपत्रिका उपलब्ध आहेत, या पण आहेत, त्या तुम्ही बघू शकता, तुम्हाला प्रश्नांचा अंदाज येऊ शकतो. त्यानंतर बघा, ब राष्ट्रीय प्रज्ञाशोध परीक्षा राष्ट्रीय स्तर. राष्ट्रीय स्तर प्रज्ञाशोध परीक्षा राज्यस्तर परीक्षेत गुणानुक्रमे निवड झालेल्या विद्यार्थ्यांनाच राष्ट्रीय स्तर परीक्षेसाठी बसता येते. ही परीक्षा राष्ट्रीय शैक्षणिक व प्रशिक्षण परिषद NCERT नवी दिल्ली यांच्यामार्फत 13 जून 2021 रोजी घेण्यात येणार आहे. कधी? 13 जून 2021. गतवर्षी सदर परीक्षा मुंबई आणि पुणे येथील परीक्षा केंद्रावर घेण्यात आली आहे. साधारणतः एका राज्यातून 2 केंद्र असतात, तर आपल्याकडे मुंबई आणि पुणे असे 2 आहे. सदर परीक्षेसाठी वेळापत्रक व प्रवेशपत्र NCERT नवी दिल्ली यांच्यामार्फत साधारणतः मे 2021च्या शेवटच्या आठवड्यात संबंधित विद्यार्थ्यांना ऑनलाईन NCERT नवी दिल्ली यांच्या मार्फत www.ncert.nic.in या संकेतस्थळावर देण्यात येतील. मे मध्ये म्हणजे मेच्या शेवटच्या आठवड्यात, म्हणजे इथे पण आपल्याला बरेच 15-20 दिवस भेटतात, आपल्याला रिझर्वेशन वगैरे करायला मिळू शकतं. त्याच्यानंतर बघा, परीक्षेचे मूल्यमापन. विद्यार्थ्यांच्या उत्तरपत्रिकेचे मूल्यमापन करताना वजा गुण पद्धतीचा अवलंब राज्यस्तर व राष्ट्रीय स्तरीय परीक्षेसाठी केला जात नाही. निकाल घोषित करणे. द्वितीय स्तर राष्ट्रीय स्तर परीक्षेचा निकाल NCERT नवी दिल्ली यांच्या मार्फत घोषित केला जातो. हा NCERT द्वारे घोषित केला जाईल. त्यानंतर बघा, शिष्यवृत्ती. अखिल भारतीय पातळीवर अंदाजित शिष्यवृत्ती संख्या 2000 असून यासाठी SC साठी 15%, ST साठी 7.5%, केंद्रीय सूचीनुसार नॉन क्रिमीलेयर OBC साठी 27% आणि EWS economic weaker सेक्शनसाठी 10% शिष्यवृत्ती आरक्षित असतील. तसेच संबंधित संवर्गात 4% दिव्यांगासाठी आरक्षण असेल. प्रमाणपत्र बघा, ही परीक्षा जर तुम्ही पास झाले, राज्यस्तर परीक्षेतून राष्ट्रीय स्तर परीक्षेसाठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र दिले जाईल. नंतर राष्ट्रीय स्तर परीक्षेतून शिष्यवृत्तीसाठी निवड झालेल्या विद्यार्थ्यांना 15 ऑगस्ट 2022 रोजी जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांच्या हस्ते प्रमाणपत्र दिले जाईल. थोडक्यात त्यांचा विद्यार्थ्यांचा तिथे सत्कार केला जाईल. त्यानंतर बघा, शिष्यवृत्ती दर काय, चांगले शिष्यवृत्ती दर याच्यातून मिळणार आहे आपल्याला चांगल्या चांगल्या पद्धतीने. शिष्यवृत्ती धारकांना खालीलप्रमाणे शिष्यवृत्ती देण्यात येईल. 1, शालांत परीक्षेनंतर 2 म्हणजे 2 वर्ष 11वी 12वीसाठी 1250 रुपये पर मंथ दरमहा 1250 rupees per month एवढी त्यांना स्कॉलरशिप मिळणार आहे. नंतर 2 नंबर, सर्व शाखांच्या प्रथम पदवीपर्यंत BA, BCom, BSc याच्यासाठी दरमहा 2000 रुपये म्हणजे वर्षाला 24,000 रुपये त्याला या 20 स्कॉलरशिप मिळणार आहे, 24,000. त्यानंतर बा सर्व शाखांच्या द्वितीय पदवीपर्यंत, पदव्युत्तर पदवीपर्यंत म्हणजे PG साठी ही पण परत 2000 रुपये पर महा म्हणजे परत 24,000 रुपये त्या विद्यार्थ्याला मिळणार आहे. अशी भरघोस स्कॉलरशिप या परीक्षेतून मिळणार आहे. PhD साठी 4 वर्षापर्यंत व्यावसायिक अभ्यासक्रम वगळून इतर शाखांसाठी PhD साठी जर एखाद्याला PhD करायचे असेल तर त्यालाही विद्यापीठ आयोगाच्या नियमानुसार मान्य दराने म्हणजे चांगल्यात चांगल्या दराने त्यांना ही स्कॉलरशिप मिळणार आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक शेअर करा आणि विद्यार्थी मित्रो, या परीक्षेसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला काही शंका असेल तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकता. धन्यवाद.